हा सकाळचा सगळा एरिया आहे. सकाळी इथं पाणी नळाला येतं त्याच्याकडे. बाकी व्हिडिओ मध्ये हे गावचं हे वातावरण तुम्हाला कसं वाटतं हे सुद्धा कमेंट करा. हां, तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि डिसेंबर मंथ चालू आहे, थंडीचे दिवस आहेत आणि पुन्हा एकदा आपण आलो गावी फिरायला. आणि चला बोललो खूप दिवसानंतर एक व्हिडिओ आपली होऊन जाऊ देत, कारण खूप दिवस तुम्ही सुद्धा वाट बघत असाल की व्हिडिओ का नाही येत आहेत, व्हिडिओ का नाही येत आहेत. आणि कसं झालं, कामामुळे आपला वेळ नाही भेटत, तर मी बऱ्याच वेळेला तुम्हाला या व्हिडिओच्या मध्ये बोललो आहे. तर आज म्हटलं की जाऊया चला गावी, सुट्टीचा दिवस आहे. मागच्या वेळेला मी बोलल्याप्रमाणे शनिवार रविवारची सुट्टी होती आज, आणि बोललो चला फिरून येऊया गावाला. त्यानिमित्तानं आपण गावी आलो आणि आता परत एकदा मी सगळ्या गावची आत्ताचं वातावरण वगैरे आणि तुम्हाला मला माहीत आहे की गावच्या व्हिडिओ सगळे आवडतात तुम्हाला, गावचं इकडचं जे वातावरण आहे आणि गावाला काय काय चालतं वगैरे, ते लोकांचे राहणीमान कसं आहे, लोकांची रोजची रोजमर्राची जी जे जीवन आहे ते कसं आहे कोकणी माणसाचं, ते सगळं तुम्हाला बघायला आवडतं. तर ते मी आज पुन्हा एकदा आपल्यासमोर घेऊन येतो आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबचं बटन पुन्हा एकदा सांगतो दाबून ठेवा, जेणेकरून या पुढील व्हिडिओंच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत थेट पोहोचत राहतील. तर चला पुन्हा व्हिडिओ सुरू करूयात आणि बघूयात की इकडे आत्ता काय चालू आहे डिसेंबर मंथमध्ये. मागे मी आलो होतो त्यावेळेस इकडचं सगळं वातावरण दाखवलं होतं आणि आता पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो. हे बघा कसं आहे बघा, आपलं इकडे घर आहे आणि हा असा परिसर. ज्यावेळेस मी मागे आलो होतो तेव्हा हा जो वाळ होता तो थोडा छोटा होता, म्हणजे आता जरा बऱ्यापैकी मोठा झाला. आणि काही दिवसांनी याच्यावरती शेंगा येतील आणि मग त्या शेंगा सुकवतात आणि मग ते त्यातून वाळ काढतात. म्हणजे आता त्याची प्रोसेस काय आहे ते आपल्या शेतकऱ्यांनाच माहिती आहे. इकडे आपण काय कधी तो बघतो. हे बघा, आईनं तिकडे केळीची झाडं लावलेत घराजवळ.
बाकी हा असा वाडा आहे तिथे समोर, ज्यामध्ये एक आमचा बैल आहे, राजू काहीतरी बोलतात बाबा, तो बांधला आहे आतमध्ये. आणि बाकी हा परिसर, हा बघा, हा एक फणस होता पहिला, मी ज्यावेळेस लहान होतो तेव्हा केवढा मोठा झाड होता, आता जरा तो तोडला, कारण कसं झालं, त्याचे फांदी होत्या त्या समोरच्या घरावर पडायच्या, तोडून टाकला. हा उदाचा घर मी मागे दाखवला होता तुम्हाला. थंडीच्या दिवसात इकडे फिरायला कोकणात मजा येते, कारण का माहिती आहे वातावरण खूप चांगलं असतं. सगळेजण आता दुपारची वेळ आहे, दुपारचे साधारण 2 वाजलेत आता, आणि खरे दुपारच्या वेळेला सगळेजण आराम करतात. बाबा अंगणात पडलेत, हे बघा. बाकी घर तर मी मागच्या वेळेला दाखवलं होतं तुम्हाला. हे इकडे अवधानं काहीतरी आता परत आणखी काहीतरी केलं, हे पडवी काढली इकडे, जरा ऊन यायला नको म्हणून घरात अंगणामध्ये झोपले सगळेजण. दुपारची वेळ आहे ना. चला जरा ते दीपकला जाऊन भेटायचं होतं, बघू, कारण त्या दिवशीच त्याची डबल बारी झाली नाचाची आपल्या शक्ती तुरा, त्याला जाऊन भेटायचं होतं. ही फुलं बघा, मागच्या वेळेला मी आलो तेव्हा दाखवलं, मस्त फुलं आहेत रे, बारीक छोटी छान फुलं आहेत. बाकी परिसर म्हटलं तर हा असा आहे सगळा. हा झोपलात? दादा गेला कुठे? इथं आता होता ना? हा
दोघं होतं ना.
आतमध्ये काय करतोय?
आता काय म्हणतेस आता आलो.
असंच आलो, बोललो बघू काय करतायत तुम्ही लोक, मजा मस्ती, गावाला काय चाललंय, वातावरण काय आहे, हे सगळे आराम फरमाईश करतात. मीर अरे काय करतोय बाबा, युट्यूब बघतोयस? दुपारच्या वेळेला सगळे झोपलेत. ही लाइटिंग का लावली होती घरात बड्डेसाठी? मग
काल लागले.
अच्छा गुरुवार म्हणून, हा गुरुवारचे उपवास चालू आहेत सध्या ना, बरोबर बरोबर. ते अवधा कुठे गेला का रे?
शाळेत गेलाय.
हा कशासाठी?
शाळेत गेलाय. मीटिंग आहे.
अच्छा मीटिंगला गेलाय, ओके. चला अवधा घर शाळेत गेला मीटिंगला, मग नंतर आल्याच्या नंतर भेटूया त्याला.
मग काय सर्व बेस आहे बाबू?
हा बोलता?
काय सर्व तिकडे सर्व बेस आहेत ना?
हो हो आहेत, बरे आहेत बरे आहेत, सगळी बरे आहेत. सुट्टी होती ना, म्हणलं जाऊया जरा फिरायला. मागच्या वेळेला आलो तो,
बाबा आलं नाही अजून?
आले आत्ता आले.
मी पण आलो.
गेलो तो मानेवाडीत कार्यालय.
ते पण तिथेच गेले होते ना?
ते पलीकडे गेलं थोडं तिकडं गावरवाडी
कोणाचं? हा का?
त्या म्हैसकरांच्या बाजूला का तर इथला का आला नाही.
त्याला त्रास होतोय ना अवधाला.
इथला डाग आला आहे, पण तो काय तब्येत नाही झाली हो.
पण आता ते आहे ना व्यवस्थित चालतो वगैरे ना, फिरतो असा.
तो आता जड येतो ना पाय चालायला लागले हो. काय उचलला की हा जड येतो. काही प्रॉब्लेम
अवधाला जरा त्रास झाला आहे त्याला, ते पायाचा जरा प्रॉब्लेम झाला आहे. म्हणजे कसं त्याला जड जातं आहे पाय उचलायला वगैरे. मला वाटतं त्याच्या नसा फ्री नसतील झाल्या.
त्याला काय सुचत नाही हो काम.
कधी कधी हे होतं ना, त्याला त्रास होतो ना जास्त. आता तर तसा आहे ना व्यवस्थित फिरतो तो ना.
फिरतो तसं जातो, बैल कसं घेऊन जातो, बाकी दुसरा काय त्याला काम सुचत नाही. आता आता सब हे झालं आहे,
थकल्यासारखा झाला
आता तब्येत पण खराब झाली.
त्याला जरा
त्याच्यामुळे माझी बी तब्येत झाली.
चला चालेल, मी जरा वरती फिरून येतो. दीपू आहे का बघतो.
कोणता
दीपूकडं नंतर येतो, काय बोलतोय तो बघतो जाऊन.
आता परवा बारी करून आलाय.
दीपूची बारी होती ना,
हो, ऐनवलीला.
ऐनवलीला होती.
ऐनवली का भावाना ऐनवली.
तेच जरा जातो, जरा भेटतो त्याला, काय बोलतोय तो. चला मित्रांनो जाऊयात दीपूला, जाऊन भेटूयात, काय करतोय बघू तिकडे वरती घरी त्याच्या. बाकी इकडे आत्ता काय दुपारची वेळ असल्यामुळे जरा सगळेजण झोपलेत, त्यामुळं आपल्याला कोण काय एवढं बोलायला भेटत नाही. पण मी बाकी वातावरण इकडे दाखवतो काय काय चाललंय ते इकडे आत्ताचं. इकडे मण्याचा खाली घर आहे आणि ही तुरी आहे, तुरीची शेंगा असतात ना, तुरी, तूर डाळ वगैरे, त्याची झाड आहेत बघा. मी आलो रांग वाटेला. अरे बापरे, काय बघा तुरी मोठ्या झाल्या आता. मागे मी आलो तर त्यावेळेस खूप छोट्या होत्या, आता जरा बऱ्यापैकी झाल्या आहेत. बाकी हा असे हे कोपरे आहेत आमचे. आमच्याकडे ह्याला चोंडा बोलतात. या चोंड्यात आम्ही क्रिकेट खेळायचो पहिले भरपूर. इथे मॅची वगैरे भरवायचो सुतारवाडीच्या आणि तांबडवाडीतल्या पोरांच्या वगैरे. ही भांडणं मजा बघायला.
जुन्या आठवणी आहेत काही. आणि ट्रॉफी बनवायची पुट्ट्याची आणि मॅची दोघांच्यात ठेवायच्या, मजा यायची. ही भांडणं उकरा उकरी नुसते, फीज वगैरे उकरून काढायचे सगळेजण, मजा असायची. जंगल बघा किती झालं बापरे. जातो जरा दीपकला जाऊन भेटतो, काय बारी कशी झाली वगैरे काय बोलताय तो बघू. कॅमेरा फेस करतोय की नाही काय माहीत नाही मला, शक्यता कमी आहे, पण बघू भेटला तर बोलायला. आता वातावरण मस्त आहे. गवताची गंजी ठेवली इकडे, त्याच्या पाठीत तुरीच्या शेंगा आहेत सगळ्या, तुरीच्या तूरडाळची भारा. हे कदाचित आपल्या कोकणी माणसाला काही सांगायची गरज नाही, बऱ्याच वेळा सगळ्यांना माहीत आहे. हे सगळं जंगल झालं आहे आजकाल, कोण जास्त फिरत नाही इकडे तिकडे. मी आपला मधल्या वाटणे शॉर्टकटने तुम्हाला घेऊन आलो. बघा कसं वातावरण आहे सगळं, झाडं माडं. बाकी काय म्हणणार, हे सगळं वातावरण असं आहे इथे. आणि आपण आता जातोय दीपकच्या घराकडे, बघू दीपक घरी आहे काय आणि काय करतोय वगैरे. घरात बसून परवाच्या दिवशी त्याची डबल बारी झाली, मला वाटतं कोणाबरोबर होती, कोणतरी लेडी होती तिच्याबरोबर, रुदाली दळवी सॉरी, हां त्यांच्यासोबत. बघू काय करतोय आता घरी बसून. बाहेरचा परिसर बघा कसा आहे दीपकच्या घराजवळ. गाडी लागली तिकडे, नारळ वगैरे, एक फणसाचं झाड आहे इकडे, नारळ झाड मोठं आहे रे, आणि नारळ पण लागलेत. कुत्रा, दीपक बुवांचा कुत्रा. हो बोनू,
हा.
हो काय
हो या.
नाच हवा होता
नाच नाही संपला.
संपला, हवा होता आता आम्हाला. बसले तर टाट, पोस्टर बाहेर आहेच बघा, मी पोस्टर दाखवतोय. बाकी खेड तालुक्यामध्ये, Ratnagiri जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये आणि अख्ख्या Ratnagiri जिल्ह्यात तसे रायगड जिल्ह्यात जर का कोणाला डबल बारी शक्तितुरा हवा असेल तर दीपक बुवा शाहीर दीपक घाणेकर यांना संपर्क साधा. त्यासाठी हा बोर्ड मी तुम्हाला दाखवतो, याचा स्क्रीनशॉट मारून ठेवा आणि येत्या नवीन वर्षाला सुद्धा तुम्ही न्यू इयरची डबल बारी ठेवू शकता. काय बोनो, कसं काय चाललंय काय?
सोबत. कधी आला? कधी आलास कधी?
आत्ता दुपारी आलो रे, उशीर झाला जरा गाडीला.
हम्म.
बाकी आमचे शाहीर बाळकृष्ण घाणेकर यांचं दर्शन घ्या. बुवा काहीतरी पुराण काढून बसलेत <laughs> परवाच्या दिवशी.
बारीचे भरलेले होते ना त्या दिवशी बॅग, ती ठेवतो.
ओके. बाकी तुम्हाला आमच्या कोकणातले व्हिडिओ खूपच आवडायला लागलेत, कारण घरच्या आपण सगळं वातावरण दाखवतो इकडचं कसं आहे या टायमाला, म्हणजे थंडीतून वगैरे दिवाळीच्या वेळेला काय लोक करतायत, त्यांची जीवन राहणीमान कोकणी माणसाचं कोणत्या पद्धतीनं लोक आहेत, त्यांचं रेग्युलरचं जीवन कसं आहे. मागच्या वेळेला चांगला प्रतिसाद दिला तुम्ही, त्याबद्दल सुद्धा तुमचा मनापासून आभार. काय बुवा, बरोबर ना?
बरोबर.
दीपक बुवा सध्या थोडी घाई गडबडीत आहेत, कारण सगळी तयारी आवरावर चालू आहे. परवाच्या दिवशी डबल वारी झाली, मी तुम्हाला बोललो झाली झाली ना रे,
चालले.
त्यांच्यासोबत होती. बाकी तुम्हाला सुद्धा जर का प्रोग्राम हवा असेल तर संपर्क नंबर सांगा,
बरोबर.
सांगा तुमचा.
नंबर आहे आपला 8208551098.
ओके, नोट करून ठेवा मित्रांनो. आणि जर का आपल्याला शक्तितुरा म्हणजेच आपला कोकणचा जाकडी नृत्य बाला डान्स ज्याला आपण म्हणतो, ते जर का कोणाला आपल्या प्रायव्हेट म्हणजे घरच्या कार्यक्रमासाठी वगैरे किंवा एखाद्या सार्वजनिक कार्यक्रमासाठी वगैरे हवा असेल तर आपल्या दीपक शाहीरांना संपर्क साधा आणि आत्ताच कार्यक्रम बुक करून टाका. <laughs> है ना?
हो बरोबर.
बाकी तुम्हाला जर का सहकलाकाराची गरज असेल तरीसुद्धा त्यांना सांगू शकता तुम्ही, ते अवेलेबल करून देतील. आपण आलो तर गावी तर बोललो चला दीपकला जाऊन आज भेट देऊया. खूप दिवस मी त्याला बोललो होतो, अरे आपल्या व्हिडिओत तू दिसत नाहीस, तर पहिलं मला वाटत होता फेस करतोय की नाही, तर नशीब आपल्याला टायमिंग दिला वेळात वेळ काढून. <laughs> बाकी हा असा त्यांचा घरचा माहोल आहे. आई त्याची कुठेतरी बाहेर गेले, खेडला गेले बोलले. इकडे पाटी. बाकी काय म्हणतो, कशी झाली वारी त्या दिवशी?
दणदणीत.
हा ना, व्हायलाच पाहिजे बाबा. दीपक शाहीर हे तुरेवाले आहेत. तुरेवाले ताडदेव घराण्यातले त्यांचं घराणं आहे आणि ताडदेव घराण्याला पुढे घेऊन जात आहेत ते शाहीर बाळकृष्ण घाणेकर यांचे शिष्य आणि त्यांचा सुद्धा नाव ते पुढे घेऊन जात आहेत. तर तुम्ही सुद्धा त्यांना सपोर्ट करा. काय मित्रांनो, तर आजचा हा असा ब्लॉग आहे आणि आपण गावी आलोय, फिरतोय. तुम्हाला मी मागच्या वेळेला सुद्धा दीपककडे यायचं होतं पण ते नाही भेटलं, तो कुठेतरी बाहेर गेला त्यावेळेस, त्यामुळे आपल्याला नाही भेटला. आज बोललो की जाऊया चला. बाकी चर्चा आम्ही करतोय घरात बसून, इथे आता आलोय तो. तुम्हाला बाकीचा परिसर नंतर दाखवतो. तर चला मित्रांनो, दीपकला आपण भेटायला आलो होतो आणि पुन्हा आता निघालो आपण घरी जायला. बाकी दीपकच्या घरचा आजूबाजूचा थोडासा परिसर दाखवतो मी. वा, हा असा काहीसा सगळा एरिया आहे. सकाळी इथं पाणी नळाला येतं त्याच्याकडे. तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथेच थांबूयात आणि दीपकसुद्धा निघाला आपल्यासोबत. आणि पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय. आणि चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबचं बटन आत्ताच दाबून ठेवा, बाकी जेणेकरून या पुढील व्हिडिओंच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत थेट पोहोचतील. तर चला ही व्हिडिओ इथेच थांबूयात.